आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
दैनिक मातृभूमीचा वर्धापन दिन उत्साहात, सर्व स्तरावरून मान्यवरांच्या हार्दिक शुभेच्छा. पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. देशामध्ये समता, न्याय, बंधुत्वता कायम ठेवून शांतता व सुव्यवस्था निर्माण व कायम ठेवण्याचं काम आजची पत्रकारिता, प्रसार माध्यमे करत आहेत. याशिवाय प्रसार माध्यम ही समाज प्रबोधनाची माध्यमं बनली आहेत. प्रशासन व सामान्यांमधील एक दुवा म्हणून सुद्धा काम करत आहे. किसने खूब अच्छा कहा है, अगर कलम न होती तो यह देश के रखवाले देश बेच देते थे. गत 96 वर्षापासून निष्पक्ष, निर्भीड व सर्वांवर समान नजर ठेवणारे पुरोगामी विचाराचे लोकप्रिय वृत्तपत्र असलेल्या दैनिक मातृभूमीचा 96वा वर्धापन दिन आज 10 जुलै गुरुवार रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दैनिक मातृभूमीचे मुख्य संपादक तथा शिंदे सेनेचे नेते माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया होते. सदर कार्यक्रम अकोला येथील माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या कॉन्फरन्स हॉल इथं संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अकोला महानगरपालिका आयुक्त लहाने, आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार विप्लवजी बाजोरिया यांच्या उपस्थितीत मातृभूमी वर्धापन दिनाच्या निमित्तानं वर्तमानपत्राच्या अंकाचं विमोचन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकारिता लेखन करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी प्राध्यापक LD Sarode यांना अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक व महानगरपालिका आयुक्त लहाने व आमदार गोपीकिशन बाजोरिया, आमदार विप्लवजी बाजोरिया यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी मातृभूमीचे उपसंपादक मोहन शेळके, प्रशांत भटकर, जाहिरात विभागाचे विनय टोले, प्रकाश पाटील, अमरीश शुक्ला आदींसह मातृभूमीचे कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील वाचकांनी, पत्रकारांनी व विविध क्षेत्रात पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मातृभूमी यांच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन प्रशांत भटकर यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.